नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या दोन गिर जाफराबादी म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ते व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. समोर ज्या म्हशी पाहता या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गाव उमराई, तालुका Ambajogae, जिल्हा बीड या ठिकाणी या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. म्हशीला वेळेला अजून 20 दिवस बाकी आहे मित्रांनो. या म्हशींना दोन्ही टायमाचे मिळून 12-12 लिटर दूध आहे. या म्हशींची किंमत 1,70,000 रुपये सांगतात. सौद्याला बसल्यास कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. अशा जातीवंत म्हशींची सांभाळ करून तुम्ही दुधाच्या उत्पन्नामध्ये वाढ करू शकता मित्रांनो. अशा म्हशीपासून भरघोस उत्पादन घेऊ शकता आणि यांच्यापासून मिळणारे वासरे देखील अतिशय उत्तम असतात मित्रांनो. जर तुम्हाला ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर या म्हैस मालकांचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. या म्हैस मालकाशी संपर्क साधून ह्या म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा.